नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त वृद्ध व अपंग नागरिकांना मायेची शाल, ब्लँकेटचे वाटप. सामाजिक बांधिलकी जपणारा खरा कार्यकर्ता म्हणजे अभिमान जगताप, यशपाल ओहोळ. तुर्भे येथे Republican Party of India Athawale Turbhe स्टोअरकडून केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त तुर्भे स्टोअर विभागातील अपंग व ज्येष्ठ नागरिकांना मायेची शाल, ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. सर्वप्रथम महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख उपस्थित महाराष्ट्र उपाध्यक्ष सिद्धराम ओहोळ, युवक अध्यक्ष यशपाल ओहोळ, नागेश कांबळे हे होते. या कार्यक्रमाचे आयोजन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवती अध्यक्ष अंजली अभिमान जगताप, तुर्भे शाखा अध्यक्ष अभिमान जगताप यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते परिसरातील अपंग व ज्येष्ठ नागरिकांना मायेची शाल, ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी तुर्भे स्टोअरमधील RPI Athawale सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांची उपस्थिती होती. यस न्यूज महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक.
शूट करा, शूट करा, या जाओ, चलो जाओ, ठीक आहे, पुढे या या या. पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघा, पुढे पुढे. एक एक लाईन करा, एक एक लाईन, एक एक लाईन, एक एक लाईन करा, एक एक लाईन करा. हो थांबा ना, हो थांबा थांबा, गडबड करू नका, सगळ्यांना भेटेल. येते पुढे. चला चला, एक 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 लाईन करा, एक एक लाईन करा, गडबड करू ऐका ऐका.
राज्यमंत्री डॉक्टर रामदासजी आठवले साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व इथे जमा झालात त्याबद्दल आपलं खूप खूप आभार. आज आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण आठवले साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिकांना शॉल वाटप करून त्यांचा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. सायली फाउंडेशन, विशाल कांबळे फाउंडेशन आणि शांतिदूत फाउंडेशन या फाउंडेशनच्या निमित्ताने अभिमान जगताप हे दरवर्षी काही ना काही समाजकार्य करत आहेत. त्यामध्ये त्यांनी खूप जास्त प्रमाणे I operation, 100पेक्षाही जास्त वृद्ध लोकांचे ऑपरेशन त्यांनी मोफत करून दिलेले आहेत. आणि दर गुरुवारी इथे मैदानात ते मेडिकल फॅसिलिटीज आणि सर्व उपचार मोफत करून देतात.
नमस्कार प्रेक्षकांनो, S News महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आम्ही आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आज 25 डिसेंबर केंद्रीय राज्य न्यायमंत्री रामदासजी आठवले यांचा आज वाढदिवस तुर्भे स्टोर इथे मायेची शाल देऊन सर्व नागरिकांना साजरा करण्यात आलेला. आपल्यासोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या नवी मुंबईचे युती अध्यक्ष आपल्यासोबत आहेत, अंजली जगताप. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मॅडम, आज तुम्ही आठवले साहेबांचा वाढदिवस साजरा केलेला आहे तुमच्या विभागामध्ये, काय सांगणार आहेत? आठवले साहेबांना काय शुभेच्छा देणार आहेत?
आठवले साहेबांना मी एवढंच शुभेच्छा देते की ते त्यांच्या लाईफमध्ये खूप सक्सेसफुल होत राहील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही असेच कामं करत राहू. अभिमान जगताप, तुर्भे स्टोर शाखा अध्यक्ष, त्यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आठवले साहेबांचा वाढदिवस खूप मोठ्या प्रमाणात केलेला आहे आणि त्यात आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहोत लोकांपासूनही. आणि दरवर्षी आम्ही लोकांच्या मदतीसाठी सायली फाउंडेशन, शांतिदूत प्रतिष्ठान आणि विशाल युवा फाउंडेशन ह्यांच्याकडून सर्व गरजूंना मदत करत आहोत आणि 100पेक्षाही जास्त वरिष्ठ नागरिकांचे I operation आम्ही सक्सेसफुली मोफत करून दिलेले आहेत. आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठीही आम्ही दरवर्षी व्याख्यानमालाचं आयोजन आम्ही करत आहोत. आणि हे सगळं करताना आम्हाला आठवले साहेबांना मी फक्त एवढंच बोलू इच्छिते की त्यांचा सपोर्ट आणि त्यांच्या नेतृत्वात आम्ही हे सगळे कामं करत आहोत. RPI पक्ष म्हणजेच आठवले साहेब, एवढंच मी बोलते आणि त्यांना वाढदिवसांच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
जसं की आत्ता ताईने सांगितले की आठवले साहेबांना शुभेच्छा दिलेल्या आहे, परंतु तुर्भे विभागामध्ये अभिमान जगताप म्हणजे एक सामाजिक बांधिलकी जपणारा कार्यकर्ता म्हणून संबोधलं जातं, ते आज कार्यक्रमाच्या इथून आपल्याला दिसून आलेलं आहे. धन्यवाद मॅडम, आमच्या चॅनलला आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
धन्यवाद. जय भीम.
जय भीम.